आपण फवारणी करतोय समजा, तर बिनधास्त चालतोय, काही विचार नाही आपल्या मनामध्ये, ठीक आहे. आणि सोयाबीन बघा किती मोठं मोठं आहे. एवढ्या सोयाबीनमध्ये जर आपण फवारणी करतोय तर आपल्याला मनामध्ये आपली भीती राहते. या पद्धतीनं फवारणी करतोय जेव्हा तर आपल्याला खालचं काही दिसत नाही. सरपटणारे प्राणी, जे सापासारखे प्राणी या सोयाबीनमध्ये असतात, तर त्याच्यापासून आपल्या जीवाचं जर रक्षण करायचं आहे तर हा शूज, लाँग गनबट शूज आपल्या जीवाचं रक्षण करणार आहे, पायाचं रक्षण करणार आहे, थंडीपासून सुद्धा याचं रक्षण होणार आहे. आणि हा फवारणी करण्यासाठी खूप उत्कृष्ट आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ह्या बूटचा वापर करून आपल्या जीवाचं रक्षण केलं आहे.
चला तर जाणून घेऊया या लॉंग गमबूटबद्दल संपूर्ण माहिती. ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती टच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.
रुको जरा, सबर करो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, ही आपली सोयाबीन आज गुडघ्याच्या वरती झालेली आहे, तुम्ही बघू शकता. या सोयाबीनमध्ये प्रमाणामध्ये यावर्षी वाढ झालेली आहे. ही आज मांडीभरपर्यंत सोयाबीन झालेली आहे. अशा प्रकारे तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही सोयाबीन किंवा इतर कुठलेही पीक घेत असाल आणि त्याच्या मशागतीसाठी जर तुम्हाला या पिकामध्ये जावं लागत आहे, फवारणीसुद्धा करायची इच्छा होत नाही, अशा परिस्थितीत जबरदस्तीनं तुम्ही त्याच्यामध्ये घुसता, तुम्ही फवारणी करता किंवा तुमचा मजूर फवारणी करतोय किंवा मग ती तशीच राहते किंवा मग ड्रोननी फवारणी करतोय, फवारणीसुद्धा व्यवस्थित होत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला या सोयाबीनच्या शेतामध्ये जर माणसाच्या हाताने फवारणी करायची आहे तर त्याचा सुरक्षेचा प्रश्न काय, तर बघा मित्रांनो, आता हा गनबूट, हे साधा बूट दिसत असेल तुम्हाला, हा बूट घेऊन तुम्ही या सोयाबीनमध्ये फवारणी करू शकत नाही, कारण हे सोयाबीन आज गुडघ्याभर किंवा मांडीभरपर्यंत हे सोयाबीन आहे आणि खालचं जमिनीवरचं तुम्हाला काहीही दिसत नाही. भरपूर वाढलेलं आहे सोयाबीन, इच्छा होत नाही याच्या सोयाबीनमध्ये घुसायची, पण ना इलाज असतो, करावं लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जमिनीवरती सरपटणारे प्राणी याच्यामध्ये असू शकतात, जसं साप झालं, विंचू झालं, इंगूर झाली किंवा इतरही कोणते प्राणी या सोयाबीनमध्ये असू शकते. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या जीवाला धोका आहे. शिवाय तुम्ही फवारत असलेले औषधे या पायावरती उडणार आहे आणि पाय खराब होणार आहे, तुमचे पाय खराब होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये घरी जातपर्यंत, शेतातून घरी जातपर्यंत, आपल्या घरी जातपर्यंत घरचे लोकंसुद्धा काळजीत असते की बा माझा मुलगा, माझे वडील हे शेतात फवारणीसाठी गेलेले आहे, का परतलेले नाही. ही घटना मित्रांनो एक दुर्दैवी घटना झालेली आहे पुलगावकडे, आणि पुलगाव येथील शेतकरी आपल्या हिंगणघाटला येऊन हे शूज आपल्या फवारणीसाठीचे नेत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा.
आपण शेतकऱ्याच्या मदतीसाठी काय आणलेलं आहे त्याविषयीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आपण भरपूर दिले, याच्या अगोदर सुद्धा दिलेले आहे. वेळ निघून गेल्यानंतर काहीही फायदा नाही, म्हणून जर तुमच्या जीवाचं जर रक्षण आणि तुमच्या मजुराचं रक्षण करायचं असेल तर तुम्हाला यासारखा लाँग गन बुट, बघा मित्रांनो, यासारखा लाँग गन बुट तुमच्या फायद्याचा असणार आहे. तुम्ही या लाँग गनबूटने तुमच्या जीवाचं रक्षण करणार आहे, पायाचं रक्षण करणार आहे आणि एवढ्या वाढलेल्या सोयाबीनमध्ये तुम्हाला सहज न भीता फवारणी करता येणार आहे. सोयाबीनमध्ये असो, चण्यामध्ये खार खासतात, वरतीपर्यंत आपण याच्या अगोदर पायाला थैल्या वगैरे बांधून देत होतो, ते आता थैल्या वगैरे बांधायची झंझट खतम झालेली आहे. हा बूट आपण शेतकऱ्याच्या मदतीला आणलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना हा बूट पाहिजे आहे त्यांनी याची क्वालिटी चेक करून दाखवतोय मी. बघा, हा इथपासून इथपर्यंत, बघा मित्रांनो, हा इथपर्यंत गनबूट आहे, प्लास्टिक व्हर्जिन मटेरियलपासून आहे आणि वरच्या बाजूला हा कपडा आहे, आतमधून कपडा टाईप आहे, व्हर्जिन कपडा आहे आणि बाहेरून प्लास्टिक टाईप आहे, ज्याच्यावरून पाणीसुद्धा उतरून जाते. याला साफ करता येते, धुता येते, वॉशिंग करता येते, फोल्डेबल आहे. दुसरी गोष्ट, हा मऊ आहे, सॉफ्ट आहे. आता तुम्ही म्हणाल का याचं लेदर खालचा बाजू कशी आहे, खालची बाजू एकदम सॉफ्ट आहे आणि हा पायाला असा जखडून ठेवत नाही, पायाला असा एक्सपान्शन करते, पायाला दुखापत होत नाही, खांडूकसुद्धा पडत नाही किंवा कुठं डसत नाही. साधारण बूट तुमच्या पायाला जे साधेवाले बूट असतात ते पायाला तुमच्या त्रासदायक आहे. हा एकदम मऊ आहे, सॉफ्ट आहे, कुठल्याही प्रकारचं याला काही नाही. शिवाय हा कपडा जो आहे, कपडा मी सांगितला आहे, कपडा एकदम मजबूत आहे, व्हर्जिन मटेरियलपासून. याला लावायला एकदम सोपा आहे मित्रांनो. बघा, मी तुम्हाला लावून दाखवतो एकदम सोप्यामध्ये. जर आपण या अशा सोयाबीनमध्ये फवारणी करतोय तर तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो, परंतु झाल्यानंतर जी परिस्थिती होते ती मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण ही घटना माझ्यासोबत सुद्धा झालेली होती. देवाकृपेने मी तुम्हाला इथं दिसतोय. हे त्याच्यानंतरच मी माझ्याकडे असे वेगवेगळ्या टाईपचे 3 शूज आहे, म्हणजे इथपर्यंत सुद्धा एक शूज आहे गनबूट, परंतु आता आपण हा लाँग गमबूट आणलेला आहे. गमबूट समजा इथपर्यंत लांब आहे. असं मित्रांनो, आपल्याला बोलण्यामध्ये कधी गमबूट कधी गनबूट होतोय, समजून घ्या, तुम्ही समजू शकता. तर या पद्धतीने इथं याला लटकवून घ्यायचं आहे. याला हँगिंग कुठं कसं करायचं हे तुम्हाला सोयाबीनमध्ये फवारणी करायला चण्यामध्ये फवारणी करायला, पाणी द्यायला, गव्हामध्ये पाणी द्यायला, म्हणजे रस्त्याने चालणार आहे कुठलंही, या सोयाबीनमध्ये पूर्ण शेतभर तुम्ही फिरू शकता, कुठेही कोण्याही कान्याकोपऱ्यात, आणि मधातून सुद्धा तुम्ही जाऊ शकता. अशा पद्धतीने इथं याला हँगिंग करायचं आहे. हा शूज जरी यामध्ये तुम्हाला हा शूज दाखवत आहे तर माझा मोबाईल नंबर आहे 9765864277, हिंगणघाट, जिल्हा वर्धा, पिनकोड 442301. हा हिंगणघाटला मिळतोय. आपल्याला फोन करा या नंबरवरती, आपण तुम्हाला हा शूज तुमच्या घरपोचसुद्धा पोस्टाद्वारे पाठवतो. शेतकऱ्यांच्या आपण घरपर्यंत म्हणजे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत हा शूज पाठवतोय. जबरदस्त शूज आहे आणि हा फोल्डेबल आहे, म्हणजे बसता येतंय तुम्हाला, असं या पद्धतीने तुम्हाला बसता सुद्धा येतंय. याला काढून काढून तुम्ही असं समजा तुम्हाला वाटतंय की आपल्याला छोटा करावं तर याला या पद्धतीने सुद्धा तुम्ही छोटा करू शकता. कधी तुम्हाला हे वाटलं तर या पद्धतीने करू शकता, या पद्धतीने करू शकता. काहीच नाही, मी तिसरं वर्ष वय याचं वापरत आहो ह्या शूज, 3-3 वर्ष झाले काहीच झालेलं नाही. शेतकरी म्हणतात याची क्वालिटी काय, क्वालिटी प्लास्टिक व्हर्जिन मटेरियलचा आहे. हा तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त फवारणी, पाणी देणे. आता काट्यात म्हणतोय, आता कुठं काटे राहिले ना आपल्याला, कुठं काट्यामध्ये जायचं आहे. हा काट्याच्या कामाचा नाही, झाडं झुडं तोडायच्या कामाचा नाही, हा पाणी देण्याच्या कामाचा आणि फवारणीच्या कामाचा आहे. थंडीमध्ये पुन्हा याला थंडी लागत नाही आणि तुमच्या पायाचं रक्षण होणार आहे. तुम्हाला फोड फुंश्या किंवा कोणती तुम्ही दवाई औषधी फवारणार आहे ते तुमच्या पायावर उडणार आहे. किती शेतकऱ्यांना माहीत आहे की फवारणी करताना आपल्या पायावरती औषधी उडतात बा, त्याच्यापासून आपल्याला काही वाईट परिणाम होते? किती शेतकऱ्याला माहीत आहे? नाही माहीत, मला सुद्धा माहीत नाही. पण त्याचा परिणाम आपल्याला धीरे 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 जाणवते, तसं आपलं शरीर सक्त होत जाते. तर बघा मित्रांनो, माझा कुठलाही हे नाही, ज्या शेतकऱ्यांना हा शूज पाहिजे आहे मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करून तुम्ही हे शूज मागवू शकता. फवारणीसाठी बिनधास्त आपण शेतात घुमू शकतो, बसू शकतो, जाऊ शकतो, येऊ शकतो. या पद्धतीने काही तुम्हाला त्रास नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारची भीती नाही आणि कुठल्याही प्रकारचा तुम्हाला त्रास होणार नाही. तो सो thank you. जय हिंद, जय जवान. पुन्हा एकदा ज्या शेतकऱ्यांना हा शूज पाहिजे आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. स्टॉक थोडा कमी आहे कारण वरती पण स्टॉक नाही, त्याच्यामुळे हा ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांनी त्वरित मागवा. सो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून हा एका शेतकऱ्याचा जीव वाचवू शकतो, एका शेतकऱ्याच्या कामात येतोय. हा शूज तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. समजा तुमचे वडील शेतात काम करताय आणि तुम्ही ऑफिसमध्ये आहे, पण तुमचं लक्ष वडिलाकडे आहे, माझे वडील शेतात काम करतायत, जे शेतकरी पुत्र आहे त्यांना माहिती आहे, तर तुम्ही तुमच्या वडिलाला सुद्धा हा गिफ्ट म्हणून देऊ शकता. बाबा हा तुम्ही शूज लावून तुमच्या शेतात काम करा. किंवा एखाद्याचे वडील चांगल्या ठिकाणी ड्युटीवर आहे आणि मुलगा शेती करतोय समजा काही कारणास्तव, तर तुम्ही ह्या मुलाला सुद्धा गिफ्ट देऊ शकता. सो धन्यवाद.